ठरलं तर मग या मालिकेच्या तेरा जानेवारीच्या जबरदस्त भागामध्ये आता आपल्याला सगळ्यांच्या समोर एक मोठा टर्न अँड ट्विस्ट येणार आहे. या सगळ्यामध्ये आता सायली तर सुटलेली आहे. चाइल्ड ट्रॅफिकिंगच्या केसमधून सायली सुटली असली तरी रविराज आणि अर्जुन या दोघांचा मात्र आता इकडे बरोबर सुगावा चालूच आहे की कोण या सगळ्या प्रकरणात होतं, कुणी हे सगळं केलंय. हे सगळं शोधत असताना अखेर रविराज आणि अर्जुन ज्या टोकाला पोचले त्यानंतर मग मात्र आता इकडे आलेले आहे खूप मोठा टर्न अँड ट्विस्ट. या सगळ्यामध्ये रविराज पोलिसांना घेऊन प्रतिमाच्या मदतीने सुभेदारांच्या घरी आले आणि या सगळ्याचा सोक्षमोक्ष घेण्यासाठी दुसरं तिसरं कुणी नाही तर आता प्रतिमा कारणीभूत ठरलेली आहे. आणि प्रियाला अटक करायला पोलीस आल्यावरती रविराजांनी पुराव्यासकट प्रियाला अटक करणाऱ्या आता मात्र इकडे सगळे पुरावे देत प्रियाने कशा पद्धतीने सायलीला अडकवलंय, इतकंच नाही तर महिपत आणि साक्षीच्या साथीदारीने तिने अजून काय कुकृत्य केलेत, एका कृत्यामुळे अनेक कृत्य कशी समोर आलेत पा. आता प्रियाने सायलीने उपवास मोडल्याचा दावा केलेला असतो. प्रियाने सायलीने उपवास मोडले सांगितल्यावरती सायलीसुद्धा सिद्ध होते करायला की आता मी हे उपवास सोडलं नाही, म्हणून प्रियाच्या रूममधून चिप्सचे पॅकेट आणि सगळं खाल्लेलं पदार्थ ती आता बाहेर आणून ठेवते. आणि हे बघा, हा तिच्या रूममध्ये पसारा पडला होता आणि हा पसारा तिच्या रूममध्ये आहे, म्हणजे खाल्लंय कुणी असं म्हटल्यावरती मग आता इकडे प्रियाचं भांडं फुटलेलं असतं. आता या सगळ्यामध्ये प्रिया पूर्णपणे अडकलेली असते. मग सायली प्रियाला सांगते, तू आज जे काही कारस्थान केलंयस ना, हे कारस्थान बास कर. मुळातच या सगळ्यामध्ये आता तुला मी पर्दाफाश करणार. सायलीच्या डोक्यात येतं की ही या घरामध्ये आले, त्यातच अस्मिता तिला आता साथीला साथ द्यायला परत आलेली आहे. म्हणजे म्हणजे आता काहीही झालं तरीसुद्धा या दोघी आता जास्तच अतिरेक करतील, त्यामुळे मला या प्रियाचा पर्दाफाश करायलाच पाहिजे. मुळातच या केसमध्ये मी कशी अडकले ते पण शोधायला पाहिजे. तोपर्यंत अर्जुन आणि रविराज हे सुद्धा गप्प बसत नाही. आता अर्जुन सुटून आल्यावरती तिथला सीसीटीव्ही फुटेज रविराजांकडे घेऊन येतो. रविराज म्हणतात, मुळातच या केसमध्ये अडकवणारी व्यक्ती महिपत आणि आता साक्षी आहे हे जरी सिद्ध होत असलं तरी यांचे साथीदार कुणीतरी असण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र रविराज ते फुटेज पाहतात आणि ते पाहत असताना त्यांच्या लक्षामध्ये येतं की या सगळ्यामध्ये अजून अनेक अशा गोष्टी आहेत की ज्या गोष्टींमुळे आपण टोकाच्या मुळाशी जाऊ शकतो, मुळाच्या टोकाशी जाऊ शकतो. मग त्यामुळे आता इकडे रविराज, सायली, अर्जुन यांचा एक जबरदस्त प्लॅन ठरतो. ही केस आता सीबीआयकडे सोपवायची, कारण रविराज म्हणतात जर का यावेळेला आपण गप्प बसलो तर पुढल्या वेळेला कोणत्याही ह्याच्यामध्ये ते आपल्याला अडकवू शकतात आणि मुळातच आपल्या जवळची कोणीतरी व्यक्ती आहे जी व्यक्ती या सगळ्यामध्ये आता खबरबात तिथपर्यंत पोहोचवत आहे, कळतंय? आणि त्यासाठी आपल्याला सतर्क राहायला पाहिजे. काय करायचं काय करायचं नाही या सगळ्या गोष्टी आता आपण व्यवस्थितरित्या ठरवायच्या, पण कुणालाही सुगावा लागू द्यायचा नाही आहे. मी माझ्या मित्राला सी बी आयकडे ही केस सोपवतो आहे. कुणी ह्या सगळ्यामध्ये हे प्रकरण केलंय आणि महिपतपर्यंत जर का आपल्याला पोहोचता आलं आणि त्याच्यापर्यंत असलेली जी लोकं यांची चैन जर का आपल्याला मोडता आली तर आपण या सगळ्यामध्ये त्या लोकांना अटक करू आणि मधुभाऊंच्या केसमध्ये सुद्धा उपयोग होईल. असं म्हटल्यावरती मग मात्र अर्जुन, सायली आणि रविराज हे आता गुपचूपपणे कामाला. मग इकडे सायलीची चौकशी होते. सायलीला मुळातच सगळं विचारलं जातं की त्या दिवशी काय घडलं होतं, काय नाही, ही पोलीस बेसिक चौकशी करत असतात. त्यावरती सायली तरी सुटली असली तरी खरा गुन्हेगार कोण आहे हे मात्र अजूनही समोर आलेलं नसतं आणि त्यामुळे सायलीची चौकशी होत असते. आणि त्यावेळेला सायली आता सगळ्या गोष्टी सांगत असते. सायली सांगत असते की त्या दिवशी मी कुसुमताईकडे जायला निघाले. ज्या वेळेला मी कुसुमताईकडे जात होते रस्त्यामध्ये आता एक मूल रडत होतं. त्या मुलाला तिथे कुणी आणलं, काय आणलं मला माहीत नाही आहे, पण तो आई बाबा आई बाबा असं म्हणत होता आणि त्यामुळे मी या सगळ्यामध्ये त्याला आता चॉकलेट दिलं आणि मला थोडीशी कामाची घाई होती म्हणून मी तिकडून निघून गेले होते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे पोलीस सांगतात ठीक आहे, आम्ही बेसिक चौकशी करतोय की त्या मुलाला तिथपर्यंत कोणी आणलं होतं, कारण तो मुलगा मार्केटमध्ये होता आणि मार्केटमध्ये तो मुलगा असताना त्याला इकडे कुणी आणलं हे मात्र आम्हाला काही माहीत. मग आता पोलीस त्या घटनास्थळी पोचतात. घटनास्थळी पोहोचल्यावरती मग आता अर्जुन चैतन्य पोलिसांची मदत करतात आणि बरेचसे धागेदोरे हाती लागतात. या ठिकाणी कोण आलं होतं किंवा त्या मुलाला कुठून उचलण्यात आलं हे त्या मुलाची जबानी घेण्यात येते आणि त्या मुलाची जबानी घेतल्यावरती ज्या ठिकाणावरून त्या मुलाला उचलण्यात आलं होतं त्या ठिकाणाची माहिती काढली असता खूप मोठा क्लू हाताला लागतो आणि इथेच इथेच खऱ्या अर्थाने खूप महत्त्वाची आता माहिती लीक होते आणि तडक पोलीस सुभेदारांच्या घरी येतात. ज्या वेळेला पोलीस सुभेदारांच्या घरी येतात त्यावेळेला मग आता पूर्णाजी म्हणते काय झालं आता, माझ्या सुनेने तर काही केलेलं नाहीये, तुम्ही तिच्यावरती घाणेरडे आरोप करून तिला या सगळ्यामध्ये अडकवलं होतं आणि आत्ता आत्ता या सगळ्यामध्ये तुम्ही काय करताय, तुम्ही या सगळ्यामध्ये आता पुन्हा आमच्या घरात येऊन हे सगळं केलं ना तर तुमच्यावरती आम्ही अब्रू नुकसानीचा दावा ठोकू. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच पूर्णाजीच्या या बोलण्यावरती पोलीस म्हणायला लागतात मॅडम मॅडम हे सगळं सगळं आता खोटं आहे, आम्ही तुमच्या दुसऱ्या सुनेला पकडायला आलोय. मग मात्र पूर्णाजीला अधिकच धक्का बसतो. पूर्णाजी म्हणते काय चाललंय हे सगळं? यावरती सीबीआयचे ऑफिसर सांगायला लागतात मुळातच चाइल्ड ट्रॅफिकिंगच्या केसमध्ये तुमच्या मोठ्या सुनेचा हात नाहीये हे सिद्ध झालं असलं तरी तुमची धाकटी नातसून या सगळ्यात अडकलेली आहे हे मात्र सिद्ध झालेलं आहे. यावरती प्रताप म्हणतो तुम्हाला काय वेड लागले का, एक नाही तर दुसरीला, दुसरी नाही तर तिसरीला असं तुम्ही अटक करताय, कसं काय माझ्या सुनेला तुम्ही घेऊन जाऊ शकता हे मी पण बघतो. यावरती सीबीआयचे ऑफिसर सांगतात ठीक आहे, थोड्याच वेळात रविराज किल्लेदार इकडे येतील आणि त्यानंतर काय ते सांगतील. यावरती पूर्णाजी म्हणते येऊ दे येऊ दे त्यांना येऊ दे, त्याशिवाय मग आता आम्ही काही बोलणारच नाहीये. आणि त्यावरती मग मात्र आता इकडे रविराज येण्याची सगळेजण वाट पाहत बसतात आणि यावरती आता इकडे प्रताप म्हणत असतो पण रविराजांची मुलगीबद्दल तुम्ही ते तुम्ही त्यांची का वाट बघताय? पोलीस म्हणतात, कारण आता या सगळ्यामध्ये त्यांनीच आमचा आमच्याकडे कंप्लेंट केलेली आहे की या सगळ्याचा सोक्षमोक्ष घ्या आणि म्हणूनच आम्ही सोक्षमोक्ष घेतले असताना चाइल्ड ट्रॅफिकिंगच्या केसमध्ये आणि अजून दोन तीन मोठ्या केसमध्ये आम्हाला या सगळ्यामध्ये आता एक मोठं नाव सापडले आणि ते म्हणजे महिपत शिकरे. आणि महिपत शिकरेने त्या मुलाला किडनॅप करायला लावले, पण जिथून त्या मुलाला किडनॅप करण्यात आलेलं आहे त्या मुलांनी सांगितलेलं आहे की मला इथून उचलणारी कोण बाई आहे आणि त्या ठिकाणी नेऊन टाकण्यात आलं. म्हणजे जिथे सायली चाललेली होती त्या ठिकाणी त्या मुलाला नेऊन टाकण्यात आलं होतं, पण मुळात ओरिजिनल ठिकाणावरून त्या मुलाला उचलणारी मुलगी मात्र वेगळीच होती. पूर्णाजीच्या पायाखालची जमीन हादरते आणि त्यावेळेला सायली म्हणते काय? आता सायलीला पण या गोष्टीवरती विश्वास बसत नसतो की असं काही खरंच घडलं असेल, कोणीतरी आपल्याला अडकवण्याचा खरंच प्रयत्न करत असेल. यावरती सायलीला अजिबात विश्वास बसत नसतो आणि त्यामुळे सायली म्हणते काय बोलताय तुम्ही? यावरती ते सांगतात आमच्याकडे पुरावा आहे, आम्ही तुम्हाला व्हिडिओ दाखवू शकतो. असं म्हटल्यावरती मग मात्र कल्पना म्हणते तन्वी, तन्वी तू त्या मुलाला किडनॅप केलंस. आता अर्जुनला पण धक्का बसतो, कारण आत्तापर्यंत सगळ्यांना वाटत असतं की या सगळ्यामध्ये महिपतने हे सगळं केलंय, पण त्याच वेळेला सायलीच्या विरोधात कारस्थान करणारा महिपत असला तरी या सगळ्यामध्ये आता महिपतच्या बरोबरीने असते ती म्हणजे प्रिया. तोपर्यंत कुणालाही विश्वास बसत नसताना रविराज येत आणि रविराज सांगायला लागतात तुमच्यापेक्षा जास्त धक्का मला बसलाय, पण हो हे खरं आहे, या सगळ्यामध्ये आता प्रियानेच हे सगळं केलेलं आहे आणि त्यामुळे त्यामुळे सायली जरी सुटली असली तरी आता प्रियाला या सगळ्यामध्ये अडकवायला पाहिजे. मग प्रतिमा सांगायला लागते हो ही सगळी सगळी गोष्ट अशीच घडलेली आहे. मुळातच या सगळ्यामध्ये ज्या वेळेला सायलीला अडकवण्यात आलं त्याच वेळेला मला तन्वीवरती संशय होता आणि म्हणूनच मी तन्वीचा पाठलाग केला होता आणि त्यामुळे तन्वी आता महिपत आणि साक्षी यांना भेटते हे मला कळलं होतं. बरं, मी तिला जर का असं काही विचारलं असतं तर तिने मला हे सांगायला नकार दिला असता आणि म्हणूनच म्हणूनच या सगळ्यामध्ये आता तिला तिला आता मी ट्रॅप केलेला आहे. यावरती प्रिया येते. अश्विन म्हणतो काय बोलतेस तू प्रतिमा आत्या? त्यावरती प्रतिमा म्हणते हो सायली मला मुलीसारखी आहे, पण ही तर माझी मुलगीच आहे, पण कोणत्याही बाबतीत कोणाचाही अन्याय मी सहन करणार नाही. सायलीवरती केलेला अन्याय मी सहन करू शकत. तोपर्यंत प्रतिमा येते आणि बाद झालं आता. आतापर्यंत सायलीला खूप त्रास झालाय, यापुढे सायलीला जो कोणी त्रास देईल त्याला मी सोडणार नाही. रविराज म्हणतात आत्ताच्या आत्ता हिला इकडून घेऊन जा, कारण कसं आहे ना, ही नालायक मुलगी माझी तर असूच शकत नाही आहे. मी या सगळ्यामध्ये अशी नालायक मुलीला कधीच जन्म देऊ शकणार नाही आहे. जी मुलगी स्वतः स्वतः आता इकडे लग्न करून आलेली आहे आणि त्या घराच्या विरोधात असणाऱ्या महिपत शिकरेची मदत करते आहे. बरं इतकंच नाही तर आता सायलीला अडकवण्यासाठी चाइल्ड ट्रॅफिकिंग सारखी तू हे करतेस, आता या याच्यातून मी तर तुला सोडवू शकत नाही आहे. इन्स्पेक्टर साहेब तिला आता घेऊन जा आणि काही झालं तरी आता हिला जामीन करायला पण मी येणार नाही आहे. मग येईल तो महिपत शिकरे हिला जामीन करायला. यावरती प्रिया गयावया करायला लागते, बाबा बाबा, मी तुमची मुलगी आहे ना, मी तुमची एकुलती एक मुलगी आहे, मला या सगळ्यामध्ये खरंच तुम्ही अजिबात सोडून जाऊ नका. त्यावरती रविराज फाडकन थोबाड फोडतात. आता तर मला संशयच यायला लागलेला आहे की तू माझी मुलगी आहेस किंवा नाहीस याबद्दल, कारण काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता माझी मुलगी, माझं रक्त हे असू असूच शकत नाही आहे. मी सायलीच्या बाबतीत ओळखण्यामध्ये खूप मोठी चूक केली, पण या सगळ्यामध्ये आता मी जी चूक केलेली आहे ती चूक मी आता सुधारणार आहे. बाद झालं, हिला घेऊन जा जेलमध्ये. असं म्हटल्यावर ती रविराज चिडतात आणि प्रियाला जेलमध्ये पाठवतात. त्यानं इकडे पूर्णाजी चिडते, तन्वी तन्वी काय हे तू आरंभलेलं आहेस? म्हणजे जो आपल्या महिपत आपल्या प्रतापच्या जीवावरती उठला होता, ज्या महिपतने या सगळ्यामध्ये प्रतापला मारण्याचा प्रयत्न केला, इतकंच नाही तर या सगळ्यामध्ये आता प्रतापला त्याने आता अडकवून त्याला जेलमध्ये पाठवण्याची तयारी केली होती, त्या महिपतला तू मदत करतेस, खरंच या घरची सून होण्याची तुझी लायकी नाही आहे. त्यावरती प्रताप म्हणतो, बरं पूर्णा इतकंच नाही तर ती आत्तासुद्धा त्याची मदत करत याच्यामध्ये आता त्याला सायलीला अडकवती आहे, म्हणजे अजूनही ती त्याच्या मागे मागे का करते? आता तर खरंच आपण सगळी चौकशी करण्याची गरज आहे की या सगळ्यामध्ये ही खरंच आता तन्वी आहे की नाही आहे ते. यावरती कल्पना म्हणते, मला सुद्धा डाऊट येतोय, कारण मला तर हिच्यामध्ये प्रतिमाचे आणि रविराज भाऊजींचे कोणतेही गुण काही दिसतच नाही आहेत आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता हिला हिला न घराबाहेर पाठवण्याची वेळ आलेलीच आहे. आपण आत्तापर्यंत सायलीवरती अनेकदा आरोप केले आणि आत्ता आत्ता मला समजते की सायली नाही तर या सगळ्यामध्ये दोषी कुणी असेल तर ही मुलगी आहे, ही तन्वी आहे. तन्वी आहे की नाही आहे ही सुद्धा गोष्ट आता कठीणच आहे समजणं, पण तरीसुद्धा तरीसुद्धा मला असं वाटते की हिला पोलिसांच्या ताब्यात आत्ताच्या आत्ता द्यायलाच पाहिजे. आता बाद झालं, हिला पाठीराखण करणं ही गोष्ट खूप झालेली आहे, घेऊन जा हिला. असं म्हणत मग मात्र पोलीस आता प्रियाला पकडून घेऊन जात असतात. प्रिया गयावया करत राहते. आता प्रियाला तर जेलमध्ये टाकलेली आहे, पण त्याच वेळेला इकडे आता कल्प खूपच भावूक झालेली आहे आणि ती सायलीकडे येते. खरंच मी हिरा ओळखायला चुकले, मी तुझ्या बाबतीत खूप चुकीचं वागले. म्हणजे या सगळ्यामध्ये आता तन्वी कारस्थानं करत राहिली आणि मी मी मात्र तुला दोष देत गेले. काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता इकडे मला माफ कर, तुझ्यासारख्या मुलीवरती मी संशय घेतला, माझी इतकी मोठी चूक झाली, हिऱ्याला ओळखायला चुकले आणि काचकवडीला हिरा समजून बसले. खरंच मला माफ कर. या सगळ्या कृत्यासाठी देव तरी मला माफ करेल की नाही माहीत नाही आहे. सायली म्हणते, आई असं बोलू नका, कारण काहीही झालं तरीसुद्धा तुम्ही माझ्या आई आहात, तुम्ही माझी माफी मागू नका. तुमचा राग निघून गेला ना, यातच मला आता सगळं धन्य झाले मी पाहून. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच कल्पना सांगायला लागते, ह्या सा तन्वीला घेऊन जा, हिचा माझ्याशी काही संबंध नाही आहे. माझ्या सोन्यासारख्या सो सोनेला मी या सगळ्यामध्ये हरवून बसले असते. खरंच मी कसा विश्वास ठेवला की तन्वी या सगळ्यामध्ये आता हा खोटारडेपणा करू शकते आणि आता मी हे कसं विसरू शकते की तन्वीने आत्तापर्यंत किती नाटकी केलेली आहेत ती. खरंच माझ्याकडून खूप मोठी ओळखण्यामध्ये चूक झाली. परत परत ती आता सायलीची माफी माग आणि प्रियाला सांगते, चल चालती हो इथून, तू माझा संसार बर्बाद करायला आलेली आहेस. म्हणजे मी तुझ्यावरती विश्वास ठेवला, पण माझ्या अर्जुनचं पण आयुष्य तू बर्बाद करायला निघाली होतीस आणि माझ्या अश्विनचं तर आयुष्य तू बर्बाद करून ठेवलेलं आहेस. या सगळ्यामधून मी माझ्या अश्विनला कशी बाहेर काढीन मला माहिती नाही आहे, पण पण तुला मी कदापि सोडणार नाही आहे. मी तुला या सगळ्यामध्ये कधीही विसरणार नाही की माझ्या कुटुंबासोबत तू हे जे काही केलंयस ना त्या बाबतीत. खरंच असं म्हणत चिडलेली कल्पना आता इकडे प्रियाला हाताला धरून फरफटत फरफटत तिची आता रवानगी घराबाहेर करते. त्याच वेळेला सायलीची माफी मागते. सायलीच्या सोबत आता न्याय झालेला आहे, पण रविराजांना धक्का बसलाय आणि या सगळ्यामध्ये अर्जुन आता काहीही झालं तरीसुद्धा रविराजांना या सगळ्यामध्ये आता अखेर सगळ्यांनी एकत्र येत प्रियाची या घरातून कायमची हक्कलपट्टी केलेली आहे. तर आता सायलीची माफी मागत या सगळ्यामध्ये आता तिला जवळ केलेलं आहे. हे सगळं घडत असताना मग मात्र आता खूप मोठा जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. फायनली सायलीला तर आता न्याय मिळालेलाच आहे, पण याचबरोबर प्रियाची रवानगी जेलमध्ये झाली.